उत्कर्ष ग्रामस्थ मंडळ पांगळेवाडी आणि मुंबई, सो मुंबई मंडळ, सो यांची पूजा.
बाम अर्ध्या त्याप्रमाणे या जाग्यावरचो इसवटी ब्राह्मण स्थान.
एकोणीसशे ब्याण्णवच्या अगोदर पारंपरिक पद्धतीने ह्या ठिकाणी एक ब्राह्मण भोजन करणे.
एकशे एक रुपयाची देणगी आलेली आहे.
तर नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज तारीख अठरा दोन हजार पंचवीस, सकाळचा नजारा तुम्ही हवा तर बघू शकता, मस्तपैकी असं उजाडला आणि वाजले आहेत नऊ. तर मला आमंत्रण द्यायला होता, मी हो म्हटलेले, पण म्हटलेलं कामात काही गेले असले तर जाणार नाही, पण काम आपला लकीली काम पण नाही म्हटलं आज तर, सो म्हटलं आज जाऊया आपण, आपले आमंत्रण पण द्यायला, तर सो आपण जाऊया. सो आज वाजले आता नऊ आणि आपण आता जाऊया तिकडे पांगळेवाडीत. तुमका पण दाखवतो तिकडे कशी काय तयारी आहे पूजेची वगैरे आणि पूजा वगैरे कशी होणार आहे. सो तुम्ही या व्हिडिओमध्ये माझ्या पूर्ण बघू शकता. उत्कर्ष ग्रामस्थ मंडळ पांगळेवाडी आणि मुंबई, सो मुंबई मंडळ, सो यांची पूजा पांगळेवाडी. तर मित्रांनो, माझ्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका असं नवनवीन व्हिडिओ माझे भेटत जातील. सो चला तर आता आपण जाऊया आपल्या पांगळेवाडीत. आपण आता तयारी वगैरे झालेली आहे, सगळी तयारी ऑलमोस्ट केलेली आहे. सो चला, असं म्हणतात मार्गातलं असतो आणि आपण लास्ट टाईम गेलेला वरती गाडग्यांची घरं तिकडे आहेत ना, तिकडे आहेत ऑलमोस्ट तिकडे. सो इकडून तुम्ही राईटला येऊ शकता. सो इकडून या आणि त्याच्यामध्ये सगळं त्यांनी हे करून थोडंसं रस्तो अजून थोडं पक्को करूचो हा, झाडं बिडं काढल्या नाही बघा, मस्त धरतं जांभळणी. आपला तिकडून आपण इकडे येतो आहे, जांभळणी मस्त धरतं झाडायचे जेव्हा आम्ही यायचे तेव्हा लहानपणी. आता का आम्ही इकडून येत नाही, इकडून आपले देव जातात जेव्हा होळीला. आणि हे काय टेमवाडी म्हणतात, वाडी आहे एकदमच सिंपल सुतारवाडी आणि ही कुराची वाडी. आणि आपल्या इकडून म्हणणं जाऊन तिकडे पांगळेवाडीत जाऊचा. सो चला तुम्हाला दाखवते. पोचला होता ऑलमोस्ट समोर दिसता पांगळेवाडी. सो आपल्या तिकडे जाऊचा. ऑलमोस्ट इकडे असं जायला करा शिवाजी महाराजांची मूर्ती, रंगमंत्री इकडून जातात. सो असं इकडे आणि घेऊन जाता आमका. सो
त्याप्रमाणे व्रत चालू केलेला तुका इडोपान मान ठेवलेलो ह्यो मान्य करून घे. तू पर पांढर राजी हो तो त्यांचो घरचो आकार वशीक निर्वची राजी कर. पोरगे रारगे राबता दिवस आहे आपले राबणार, भजना कीर्तन येणार, बाळ गोपाळ येणार. घरच्या घरात जायपर्यंत काहीच्याही लोकांक काडी किस्पाटभर काय त्रास होतायची मर्याद कर. आणि जो काय कार्यक्रम आरंभलेलो तो बीज विघ्नता पार पाडून देऊन रखवाले सामिलो बा महाराजा. त्याप्रमाणे या जाग्यावरचो इसवटी ब्राह्मण स्थान पुरुष महाराजा तुझ्या इसवट्याला सालाबादीप्रमाणे सत्यनारायणाचा व्रत चालू केलेला, तुका इडोपान मान ठेवलेलो, तुझ्याकडे गणेश पूजा केलेली आहे, ही सेवा केलेली मान्य करून घे. चढला चुकला माफ कर. आणि ह्यो जो काय कार्यक्रम आरंभलेलो तो आपला व्यवस्थित बिन विघ्नता पार पाडून देऊ रखवाले सामिलो पांडुरंग करूया. बा महाराजा तू पंढरीनाथ पांडुरंग अधिकारी विश्वदैवत स्वामी समर्था महाराजा, आज तुझा हे व्रत चालू केलेला पांडुरंगा तू हे प्रत्यक्ष हजर राहू, येणारी विघ्न दूर कर आणि आपलं व्यवस्थित तीन साले वार्षिक चालू केलेला आमचा जो कार्यक्रम करतो तो आपलं त्यांचं पुरं करून देऊ. बाळ गोपाळ राबता दिवस आहे राबणार सवरणार फिरणार सवरणार तर त्यांच्या हाता पायाखाली सांभाळ करून ना आपले व्यवस्थित कार्यक्रम पार पाडून देऊन घरच्या घरात जायपर्यंत काडी किस्पाटभर काय त्रास होत आहे मर्याद कर आणि राम बांधताय रखवाले सामिलो. यावेळी तुझ्याकडे माफ करून जो काय औषध पाणी करता त्या औषध पाण्यात गुण आणून व्यवस्थित उठून आपलं कळपाच्या कळपाक लाव. चढला चुकला माफ कर.
जेवणाचा काम चालू, जेवणाचा
घंटानादं कुर्यात्.
भाजी म्हणता काय भाजी, फरसबी, टोमॅटो मिरची आणि फ्लावर. तर आता मिक्स भाजी चालू आहे. आता मिक्स भाजी करतो सो आता
मित्रदेशाम् आरोग्यं पुष्टिवर्धनं ग्रह नक्षत्र पीडा तस्कराग्नि समुद्भवा ता सर्वापि शमयन्ति व्यासोवृतेन संशयः. तथा च तुम्ही काकू हळद कुंकू घाला ना सगळ्यावरती. नवग्रह देवताभ्यो नमो नमः. अष्टदिक्पाल देवताभ्यो नमो नमः. आत्मिक हरिद्रा कुंकुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि.
इकडे गडगे सकल आणि इकडे आता ही पूजा चालू आहे.
आणि त्या धान्याच्या राशीला हात लावून आणि घटाला जे आहे हात लावून नमस्कार करायचा. घटाला हात लावायचा, नमस्कार करायचा. आणि धान्याच्या राशीला हात लावून नमस्कार करायचा. त्यांना
प्रसादाचा शिरो बनवतात, प्रसादाचा शिरो बनवतात ना.
कुठे दही वगैरे लागलं असेल काय असेल तर ते स्वच्छ कर.
आता आपण ताईकडे जाऊया, पिंका ताईकडे. सेकंड की स्वप्न ताईच्या घराकडे या. तर आपण इकडे जाऊया. आमचं एक दोन्ही पण भाचेच आहेत, तो भाचो. सो चला जाऊया आता त्यांच्या इकडे. ये ये
बाबा ए आमच्या सोनूचे व्हिडिओ काढ जरा.
ये ये, व्हिडिओ चालू आहे, येत नाही पुढ्यात येत नाही या.
अहो, फोटो काढता ये.
ये ये
अहो पुढे फोटो काढता.
ये
ये, हाय पूर्वा,
तो मामा तो बाबू, मामा तो बाबू वर हात कर.
इकडे बघ. हा हाय कर, हाय सगळं.
हाय का हात दाखव, बाय बाय कर.
हा <laughs> लगे पूजेक जातं, हां खाली जातं,
होय म्हणून सांग, पूजेला चाललंय, पूजेक चाललंय म्हणून सांग.
खाली जातं, खाली जातं, खाली जातो. ता भिता माका हो. पिंक्या इकडे गेला, मग पिंक्या चाय बी दिला, चाय बी पियाला पाणी. पूर्वा काय आमच्यात येईना, लहान पोरगी आता ह्याचा ताईचा लहान ता ताईचा लहान पोरगी आता येईना, अजिबातच येईना पूर्वा. ट्राय केले पण नंतर मग थोडा वेळ घेतला ना, शूट दिला ना, तो तुम्ही बघा. तुम
ब्राह्मणी स्थळ आहे, त्या इसवटी ब्राह्मणी स्थळाला आम्ही सांगितलं ही जी वायूची शक्ती आहे, हे वायुदैवत हे माणसाच्या, अरे वायू वायू म्हणजे हवा, वायू म्हणजे हवा.
वायू म्हणजे बरोबर आहे. बोल बोल.
हा हा जो वायू जो हा जो मोठा वादळ होते हवेचं, हा हा वायू दैवत आहे.
हा
या वायू दैवताला माणूस थांबू शकत नाही. या वायू दैवताला आम्ही साकडं घातलं, त्याच्या शरण गेलो की बाबा आमच्या इथे इथे बामणाच्या स्थळी हा जेवणाचा प्रोग्राम होणार आहे, ते आम्हाला व्यवस्थित करायला भेटू दे. तर आणि ह्या इसवटी ब्राह्मण स्थळाला पण सांगितलं, तुम्ही दोघांच्या मतान हे जे काय दैवी शक्ती आहे ही कंट्रोल तुम्ही करा, हे आम्ही करू शकत नाही. पण त्याप्रमाणे आम्हाला त्यांनी तेवढी साथ दिली. हां, पण आता शेवटी काय आहे, हे म्हणजे कालपासून हा हा नाहीच होता वारा, आता सुटलेला आहे.
इंद्रकर्मणे नमः, महाकर्मणे नमः, कृतकर्मणे नमः, कृतकर्मणे नमः, रुद्राय नमः, सुंदराय नमः,
पण ते तेवढाही ते सत्व ब्राह्मण स्थळाने दाखवलेलं आहे.
बरं, तुम्ही तुम्ही माका एक सांगा लाट साहेब, तुम्ही मुंबईला राहता ना, पण दरवर्षी या पूजेच्या कार्यक्रमाला तुम्ही इथे या ठिकाणी हजर राहता का?
हो हो राहतो ना, आवर्जून.
आवर्जून आणि पूर्ण सक्रिय?
हा
धन्यवाद तुमचे.
आपण होता पांगळेवाडीत आणि आपल्याक आता इकडे जी पाराकडे आपली पूजा होता पांगळेवाडीत ती कशी होता किंवा त्याच्याबद्दल थोडीशी माहिती आपल्या देतले ग्रामस्थ.
हां,
सो स्टार्ट करा.
वाडी गावाचे रहिवासी आणि मुंबईचे रहिवासी या वाडीचे मिळून आम्ही एकत्र ते उत्कर्ष मंडळ आम्ही निर्माण केलं, ही इसवटी ब्राह्मणाचं पायर बांधायसाठी. आणि एकोणीसशे ब्याण्णवपासून आम्ही हा प्रोग्राम चालू केलेला आहे. पहिला याच्यापूर्वी पारंपरिकप्रमाणे दरवर्षी ते ब्राह्मण वर्षातून व्हायचा, भोजन व्हायचं आणि भोजन झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी कडवा वार पकडून तिथे त्या जे बक्षीस जे काय द्यावे लागतात ते ते दे देसरूड आम्हाला करावं लागायचं. तर ते आम्ही देसरूड प्रत्येक वर्षी करायचं, हे पण गावच्या लोकांना पण भारी पडायला लागलं काही परिस्थितीमुळे. म्हणून आम्ही मग एकोणीसशे ब्याण्णवपासून आज मर्यादेच्या मतांनी आणि ह्या इसवटी ब्राह्मणाच्या मताने आम्ही हुकूम घेतला आणि बुवा तुझं जे हे काय दे देसरूड करायचं आहे किंवा ब्राह्मण भोजन ते दरवर्षी होतो, हे आम्ही पूजा ज्या टायमाला आम्ही आता पूजेचा पो प्रोग्राम केला आहे तुझी पार बांधून आणि आमचा वाडीचा वाडीचा एकोपा करून इथे तुझी आम्ही सेवा करायची जी काय आम्ही मनात इच्छा धरली आहे, आम्हाला जोपर्यंत झेपेल तोपर्यंत आम्ही करणार असं त्याला तिथे आम्ही सांगितलं आणि हुकूम घेतला. तर ते आम्ही तीन वर्षावरती घेतलं. तर तू आम्हाला राजी आहेस का, मत आहे काय तुझं, हे तुझं हे करायचं. तर मर्यादेच्या मताने नाही, इसवट्याच्या मताने जे त्याचं काय आम्ही देसरोड करतो ते मान्य केलं त्याने एकोणीसशे ब्याण्णवपासून.
या ठिकाणी एकोणीसशे ब्याण्णवच्या अगोदर पारंपरिक पद्धतीने ह्या ठिकाणी एक ब्राह्मण भोजन करणे, त्या ठिकाणी परंपरेनुसार या ठिकाणी गावातले काही रीतिरिवाजाप्रमाणे त्या ठिकाणी एक भक्ष्य देणे अशी एक परंपरा होती. त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव नंतर एक तरुण पिढी अशी एक ह्या झाली, निर्माण झाली आणि त्यांनी असा निर्णय घेतला की बाबा हो इसवटी ब्राह्मण आहे, तो आपल्या वाडीचा आहे, आपल्याला त्याचं सुख समाधान मिळतं. त्याच्यानंतर त्या ठिकाणी त्याचं पार बांधून मोठं एक प्रस्थ निर्माण केलं आणि आज पारंपरिक पद्धतीने आम्ही तो दरवर्षी एक मुंबई चाकरमान्यांची येण्याची इच्छा असते या कार्यक्रमाला. त्याच अनुषंगाने की दरवर्षी करणे म्हणजे दरवर्षी चाकरमान्यांना आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. मग त्याच्यानंतर असं वाडीतलं आम्ही सगळं उत्कर्ष मंडळ म्हणून आहे त्या ठिकाणी एक आम्ही एकत्र बसलो आणि बाबा गोंधळाला जो त्रैवार्षिक गोंधळ असतो त्या ठिकाणी त्याच वेळी एक दोन दिवस पुढे ठेवून, हां दोन दिवस एक दोन पुढे ठेवून की तो कार्यक्रम करणे म्हणजे जेणेकरून चाकरमानी चांगल्या प्रमाणे देतील, त्या ठिकाणी गावात गोंधळ असल्यामुळे लोक भरपूर असतात आणि त्या कार्यक्रमाला अतिशय शोभा येईल.
लागून लागून
अशाप्रमाणे ह्याही वर्षी अतिशय तुम्ही आता जर बघितलात तर बऱ्यापैकी या ठिकाणी महिला वर्ग असेल किंवा इथले ग्रामस्थ असतील की दुपारी आता ते सत्यनारायणाची पूजा पूर्वी पूजा होत नव्हती की त्यावेळी ब्राह्मणच भोजन व्हायचं, पण आज मुलं तरुण पुढे आली आहेत आणि त्याच्या माध्यमातून पूजा करणे, दुपारी आता पूजा असणे आणि आधी ह्या काय महाप्रसाद असणे, आरती होणे आणि संध्याकाळी ती मुलं पैसे एकत्र काढून गावाचं गावचं मंडळ आणि मुंबई मंडळ मिळून रात्री डबल बारीसुद्धा ठेवतात.
आरती होणार,
हे दोन वर्ष सतत चाललं आहे.
म्हणजे लोकांच्या भावना आहेत की बाबा तो आपला एक विसवटी ब्राह्मण स्थळ आहे आणि त्याच्यामुळे त्यांना सुख शांती मिळते मिळते एवढीच ह्या कोकणातल्या म्हणजे ब्राह्मण स्थळ अशी. आणि ह्या झाडाची आख्यायिका तुम्ही म्हटला तर जवळजवळ आम्हाला सुद्धा माहिती नाही, आमच्या आजोबा पंजोबापासून ते एवढं मोठं झाड आहे आणि संपूर्ण गावामध्ये असं झाड कुठेच आहे नाही. काय अतिशय चांगल्या प्रकारे सर्व एकत्र येऊन हे कार्यक्रम करतात आणि आमच्या फोंडा गाव पांगळेवाडीची एक शान आहे, म्हणजे काय म्हणून की कार्यक्रम एवढा मोठा उत्साहात करतात. आणि त्या झाडासंदर्भात म्हणजे तो इसवटी ब्राह्मण म्हणतो त्या संदर्भात जे झाड आहे हे अख्ख्या फोंडा गावामध्ये नाही आणि असं झाड कुठेच नाही. बस.
हा कार्यक्रम करतेवेळी त्यांनाही आम्ही सांगतो. याच्यापूर्वी आम्ही वाडी म्हणूनच करत होतो, पण आता ते इथे त्यांची घरं बांधून ते इथे रहिवासी झाल्यामुळे त्यांना आम्ही आमचं कार्य करतो, एक काम करतो की तुमच्या इच्छेने सहकार्य जे काय करायचं आहे ते तुम्ही आम्हाला करा. आम्ही तुम्हाला असं म्हणणार नाही आमचं एकट्याचं आहे, हां, आणि तुम्ही सहभागी व्हा.
आणि त्यात तुम्ही सहभागी व्हा,
हे आम्ही या इथल्या आमच्याच सामा भावकीचे समाजाचे जे इथे येऊन घरं बांधून राहतात आमचे बावन कोळ्याच्या वाडीतील, त्यांना आम्ही आज सांगितलेलं आहे तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही सहकार्य करा.
कोणाच्या वाडीतले. बरोबर.
आणि त्याप्रमाणे ते आम्हाला प्रत्येक टायमाला याच्यापूर्वी जे इथे रहिवासी म्हणून न होते तरीही करीत होते आणि आता आल्यावरही करतायत. हां, हे आम्हाला त्यांचं मोठेपण आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
आम्ही त्यांचा आभार मानतो.
डाळ बनता, डाळ भजी काकांची. आणि माझ्या मते खीर बनता वाटतं. काकांना अजून खीर बनवतात की रवो? काय बनवतात? खीर की रवो? लापशी लापशी म्हणजे खीर खीर आम्ही लापशीच म्हणतो त्याका.
खीर खीर चालेल. हा खीर.
आता आम्ही सोजी पण म्हणतो. दोन तीन शब्द आहेत त्याका.
लवकर आणल्या. हो बाय, चूल तळावली. अरे हो, काय वजन बरा. हा वजन.
हा.
अरे दांडको घालू होतो रे. ऐका धोकेदायकच आहे आता. बाजार.
भाविकांना तसेच ग्रामस्थांना नम्र विनंती आहे की आता थोड्याच वेळात महाआरतीला सुरुवात करत आहोत, तरी सर्व ग्रामस्थांनी आणि भाविकांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
चांगला देव जर त्यांची येत नसतात तर तो ठरवतो.
तसेच पांगवाडीतील सर्व ग्रामस्थांनी.
विधियुक्त पूजुनी करीती पुराण श्रवण, विधियुक्त पूजुनी करीती पुराण श्रवण, परिमळ द्रव्यासहित पुष्पमाळा अर्पून, परिमळ द्रव्यासहित पुष्पमाळा अर्पून, परिमळ द्रव्यासहित.
त्या पापाने संकटी पडून स्तुती होऊनी आचरिता. स्तुती होऊनी आचरिता त्या तुवांची उद्धरिले देवा, देवा तुवांची उद्धरिले. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. हे बाबा प्रसाद विसरून पती भेटीला कलावती गेले. तुझा शतपुत्राची सत्यनारायण महाराज की, श्री ब्राह्मण महाराज की, माते की.
मोठ्यान घ्या.
तू तिथे राहणार तीर्थदेव.
माफ कर, दे, त्यांच्या मनाप्रमाणे त्यांची कामं घडान दे. काय कोणाक शारीरिक सुख पीडा असतात त्या तू सत्यनारायण महाराजा असत तो इसोटी महापुरुष असा तुम्ही ती आज दूर करा आणि तुझ्या इसोट्यातल्या लेकरांका तू सत्यनारायणा सुखी ठेव, कल्याण कर आणि सगळ्यांच्या आशीर्वाद उभं राह.
रसिकांनी या सामन्याचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.
आभार व्यक्त करतो की ज्यांनी चांगली मदत करत आहेत आणि यापुढेही करावी. आणि सर्व वाडीतील महिला महिलांचाही मंडळाच्या वतीने आम्ही आभार व्यक्त करतो आहोत. धन्यवाद.
हॅलो हॅलो उत्कर्ष ग्रामस्थ मंडळ पांगळेवाडी अधिक मुंबई यांच्या सहकार्याने आज तिथे सत्यनारायणाची महापूजा आयोजित केलेली आहे. त्यावेळी सर्व भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
एकशे एक रुपयाची देणगी आलेली आहे.
वाढूक जातात. तर ही दुसरी पंगत आणि आपण बसलो जेव. सो जेवूया, बघू आता सगळं प्रसाद काय महाप्रसाद. सो चला जेवून भेटतो.
चोखा बसे हरीच्या पाया वैष्णव संत.
वाजलेत बरोबर तीन आणि गौरव आमचं भेटलो आणि आता आपण जाऊया घरात. चला बरोबर. तर नमस्कार मित्रांनो, पोचलो आपण घरी. वाजल्या दोन सोळा. गौराने गौरव आमचो आमका आणून सोडल्यान घरापर्यंत. त्याच्या घर इकडे आहे, तिकडे आपण चालत इला. पाच दोन मिनिटांनी पण घर नाही जास्त लांब. सो चालत इला त्याला मस्त तो मस्त भेटलो आणि बरं झाला. त्याच्यामुळे आता मग माका अक्षय वैशाखला सोडून सांगू होता, पण त्यांना पण सोडला नसता. पण गौरव भेटलं म्हणजे गौरवाकडे बसून मी आपलं इलं आहे. आणि मस्त असं व्हिडिओ झाला होता, एकदम जागृत देवस्थान. असं म्हणतात की ते एवढं पसरलेलं होतं, ते जे पार होता तो किंवा ते देवस्थान होतं, जे झाड होतं ते एवढं पसरलेलं होतं तिकडे की बाप रे बाप, खूप पसरलेलं होतं जास्त करून. आणि त्यात आणि असं म्हणतात की ते जागृत एवढं आहे की फांद्यावर ज्या तुटायच्या ना त्या कोणच्या अंगावर ते तुटायच्या नाही, खूप मोठं होतं तरी पण असं म्हणतात ते. आणि त्यांच्या त्यांनाच माहिती नाही की ते पिढीने आहे. आणि जसं तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये बघितलं आता आता आणि थोडंसं मी सांगतो की त्यांनी तर चांगल्या पद्धतीने सांगितलं की असं म्हणतात की एवढं मोठं ते झाड होतं की कधी पडायचं एवढं रस्त्याजवळ, कधी कधी रस्त्यावर पडलं किंवा काय पडायचं पडतं पडायचं, पण कोणती जीवितहानी झाली नाही. कोणतरी बसलेलं असतं तेव्हा पडायचं नाही, बसून उठलं असेल तेव्हाच पडायचं. तर असं खूप जागृत देवस्थान आहे ते. आणि आणि हे देवस्थान पिढ्यानपिढ्या म्हणजे किती पिढ्या आहे, दोन तीन चार पिढ्या गेल्या असं म्हणतात की किती पिढ्या गेल्या त्यांनाही आठवत नाही. दोन तीन चार असं कमसे कम की चार पिढ्यांपूर्वीचं आहे ते देवस्थान किंवा ते झाड तिथे आहे. आणि ते देवस्थान खूप जागृत आहे. तर पांगळेवाडी, कुराचीवाडी, आजूबाजूचे ग्रामस्थ आणिच प्लस मुंबईचे मुंबईचे लोक हे जे मिळून एकत्र मिळून ही पूजा या करतात आणि मस्तपैकी असं प्रसन्न वातावरण होतं तिकडे आणि आपण तिकडे जाऊन आलो. असं जागृत देवस्थान आपण आता आज भेट दिली फोंड्यातल्या पांगळेवाडीतल्या. सो असं मस्तपैकी व्हिडिओ चालू होता. तुमका व्हिडिओ कसं वाटलो नक्की सांगा. माझ्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करू विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका माझे असे नवनवीन व्हिडिओ भेटत जातील. तर चला तर मित्रांनो, अशाच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये कोकणातल्या. तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.